तर विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा educational info circle या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर नुकतेच दहावीचे निकाल लागलेले आहेत आणि दहावीनंतर ज्या विद्यार्थ्यांना diploma engineering ला ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांच्यासाठी online admission procesa ही सुरू झालेली आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रथम वर्ष पोस्ट एस एस सी म्हणजेच दहावीनंतरचा diploma, तर या diploma साठी ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांच्यासाठीची जी ॲडमिशन प्रोसेस आहे ती सुरू झालेली आहे. सदर ॲडमिशन प्रोसेस ही पूर्णपणे ऑनलाईन असते, तर विद्यार्थ्यांनी ऑनलाईन फॉर्म भरणं गरजेचं असतं. फॉर्म भरून झाल्यानंतर डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करणं गरजेचं असतं. डॉक्युमेंट्स व्हेरीफाय केल्यानंतर मग वेगवेगळ्या लिस्ट डिस्प्ले होतात आणि त्याच्यानंतर विद्यार्थी कॅप राऊंडमध्ये आपलं ॲडमिशन घेऊ शकतो. तर या ॲडमिशन प्रोसेसच्या ज्या काही महत्त्वाच्या तारखा आहेत त्या तुमच्यासमोर दिसत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं प्रवेश अर्ज नोंदणी म्हणजे ॲडमिशन प्रोसेसमध्ये सहभागी होण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला तुमचा फॉर्म भरणं गरजेचं आहे. तो फॉर्म भरण्याची जी तारीख आहे ती एकोणतीस मे दोन हजार चोवीस ते पंचवीस जून दोन हजार चोवीस, जवळपास एक महिन्याचा कालावधी तुमच्याकडे असतो, ज्याच्यामध्ये तुम्ही फॉर्म भरून डॉक्युमेंट स्कॅन करून ती व्हेरीफाय करू शकता. म्हणजेच प्रवेश अर्ज नोंदणी असेल आणि त्यासोबत प्रवेशासाठी कागदपत्रे पडताळणी व अर्ज निश्चिती म्हणजे तुमच्या फॉर्मचं कन्फर्मेशन आणि डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन हे एकोणतीस मे ते पंचवीस जून या कालावधीमध्ये करणं गरजेचं आहे. त्यानंतर तात्पुरती गुणवत्ता यादी प्रसिद्ध करणे म्हणजेच प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट डिस्प्ले होते एम एस डी टी ईकडून, तर ती सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध होईल. म्हणजे तुम्हाला एक तुमचा प्रोव्हिजनल मेरिट नंबर मिळेल ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचा मेरिट नंबर बघू शकता. तसेच त्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये अजून काही जर करेक्शन्स असतील तर ते करेक्शन्स करण्यासाठी ज्याला ग्रीव्हियन्स पिरियड असं म्हटलं जातं तोही दिला जातो. तर तो ग्रीव्हियन्स पिरियड म्हणजेच गुणवत्ता यादी आक्षेप नोंदविणे, आवश्यक कागदपत्रे अपलोड करणे याच्यासाठी अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस असे तीन दिवस दिले जातील. आणि त्याच्यानंतर मग अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी. म्हणजे तुम्ही अंतिम गुणवत्ता यादी फायनल मेरिट लिस्टमध्ये तुमचा मेरिट नंबर बघू शकता आणि फायनल मेरिट लिस्ट झाल्यानंतर कॅप राऊंड सुरू होतील. साधारण यावर्षीसुद्धा तीन कॅप राऊंड्स असतील. मग कॅप राऊंड्समध्ये तुम्ही फॉर्म भरून तुम्हाला ज्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे त्या कॉलेजचा प्रेफरन्स, त्या कॉलेजचा ऑप्शन तुम्ही त्यामध्ये देऊ शकता आणि कॅप राऊंडमध्ये पुन्हा सहभागी होऊ शकता. आणि कॅप राऊंडनंतर तुम्हाला कळेल की तुम्हाला कुठं ॲडमिशन मिळालेलं आहे. तर अशा पद्धतीनं ही ॲडमिशन प्रोसेस सुरू झालेली आहे. आपण यामध्ये लवकरात लवकर आपला सहभाग नोंदवावा. धन्यवाद.